एकवीस जून रोजी वटपौर्णिमा आणि योग दिवस हा सबंध देशामध्ये साजरा केला जात आहे. तर वसई विरारमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम करत हे दोन्ही दिवस साजरा करण्यात आले. विरार पश्चिमेला वृक्षारोपणाचा एक मानस घेत Rajeev Yashwant Patil Educational Cultural Arts and Sports Foundation तर्फे हा उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी वडाची झाडं वृक्षारोपण करून, त्याचबरोबर विविध प्रकारची झाडं वृक्षारोपण करून एक विविध संदेश देण्यात आला. येणाऱ्या पिढीला चांगला निसर्ग मिळाला पाहिजे, तसंच हे सण चांगल्या निसर्गामध्ये, निसर्गाच्या सानिध्यात साजरे झाले पाहिजे, तसंच योगासाठी देखील एक चांगला निसर्गरम्य वातावरण असलं पाहिजे, यासाठी आतापासूनच सुरुवात झाली पाहिजे. याकरिता राजीव यशवंत पाटील हे येणाऱ्या काही महिन्यांमध्येच तब्बल दीड वर्षामध्ये पासष्ट हजार झाडं लावायचा मानस घेऊन निघालेले आहेत. आतापर्यंत अडीच ते तीन हजार पर्यंतची झाडं त्यांनी लावलेली आहेत. तर या पुढे देखील त्यांचा हा प्रवास असा सुरू राहणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच देखील असाच एक उपक्रम राबवण्यात आला होता. तर पुन्हा या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळेस योग दिनानिमित्त देखील विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसंच वटपौर्णिमे दिनानिमित्त वृक्षारोपण करून हा संदेश देण्यात आलेला आहे. जाणून घेऊया त्यांचं यावर काय म्हणणं आहे, तसेच या संपूर्ण उपक्रमामागचा त्यांचा संदेश काय आहे.
वटपौर्णिमा आता यंगस्टर्स केवढी करतात केवढी नाही करत मला माहीत नाही, पण मी आज एक वडाचं झाड लावलं. सो माझी वटपौर्णिमा साजरी करण्याची ह्या वर्षीची ही पद्धत होती. त्याचप्रमाणे आपण आज एक वडाचं झाड नव्हे तर आपण जवळजवळ एक पासष्ट वडाची झाडं आणि त्याचबरोबर तीन एक हजार करंदाची झाडं आणलेली आहेत. आणि ह्या वर्षी म्हणजे twenty twenty four to twenty twenty फाईव्हमध्ये आपण जवळजवळ सिक्स्टी फाईव्ह थाउजंड म्हणजे पासष्ट हजार झाडं लावणार आहेत Rajeev Yashwant Patil sports cultural arts फाउंडेशनच्या अंडर. त्याच्या पाठचा मेन उद्दिष्ट किंवा कारण असंच आहे की ह्या वर्षी माझे वडील म्हणजे नाना सिक्स्टी फाईव्ह इयर्स पासष्ट वर्षाचे होणार, ह्या वर्षी त्यांचं पूर्ण होईल पासष्ट वर्ष. तर त्याच त्याच निमित्ताने त्याच आनंदात आपण सिक्स्टी फाईव्ह थाउजंड झाडं लावणार आहे.
साजरा करण्यात
उपक्रम जो आहे हा पाच जूनला जागतिक पर्यावरण दिनाच्या दिवशी सुरू केलेला आहे. आज दोन हजार पाच जून दोन हजार चोवीस पासून ते पाच जून दोन हजार पंचवीस आणि त्यानंतर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत असा साधारण अठरा महिन्याच्या काला वीस महिन्याच्या कालावधीमध्ये हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमामध्ये माझी लेक ग्रीष्मा हिनी एक फाउंडेशन बनवलेलं आहे, एन जी ओ बनवलेलं आहे. आमचं सगळं फ्रेंड सर्कल यशवंतनगर, चं club house, staff members ह्या सगळ्यांच्या तर्फे विविध ठिकाणी अशा प्रकारे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणार आहोत. गेले तीन आठवडे सातत्याने प्रत्येक आठवड्यामध्ये कुठे ना कुठे विरारमध्ये, वसईमध्ये, नालासोपाऱ्यामध्ये, गोखिवऱ्यामध्ये अशी वृक्षारोपणाची वेगवेगळे कार्यक्रम आहेत. आता शनिवारी, त्यानंतर पुढच्या शनिवारीही कार्यक्रम आहेत. आजचा दिवस जो आहे हा स्पेशल दिवस आहे. आज वटपौर्णिमा पण आहे आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. आजचा दिवस जो आहे एकवीस जून, या दिवशी सूर्य कर्कवृक्षावर येतो, म्हणून भारतातला हा सर्वात मोठा दिवसाचा दिवस आहे. म्हणजे आजच्या दिवशी भारतामध्ये सर्वात मोठा दिवस असेल आणि रात्र सर्वात कमी असेल. अशा दिवशी योगशास्त्राचे धडे देण्यासाठी म्हणून योग दिवस पण आम्ही साजरे करत आहोत. आणि त्या जोडीलाच विविध लोकांकडनं वृक्ष लावून घेऊन त्याचं जोपासना करणं ह्यासाठी आम्ही एक यंत्रणा बनवलेली आहे की पावसामध्ये चार महिने वृक्ष लावायची, त्यानंतर पाऊस संपल्यानंतर ज्यावेळेला पाण्याची गरज असेल त्यावेळेला पाणी द्यायचं आणि परत पावसामध्ये रोपं लावायची, अशा प्रकारचा उपक्रम आहे. ह्या उपक्रमामध्ये करंज नावाचं एक जे झाड आहे ते झाड, ते वृक्ष आपल्या भागातल्या खाऱ्या जमिनीसाठी खूप उपयुक्त झाड आहे असं एका पर्यावरण तज्ज्ञांनी मला सांगितलं. त्यावर खूपच प्रकारचे पक्षी येतात, पक्ष्यांची घरटं तिकडे असतात आणि खूप थंड असं वातावरण ठेवतं. आणि त्या जोडीलाच वडाचं झाड, त्यामुळे साधारण एक दोनशे मीटरवर एक वडाचं झाड आणि मध्ये करंज आणि इतर फुलांची झाडं, काही फळांची झाडं, जांभळाची झाडं, आपल्या भागातल्या देशी झाडं म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये होणारी झाडं हे लावण्याचा हा उपक्रम आहे. नुसतं उपक्रम नाही, लावणं आणि ती जगवणं हा उपक्रम आहे. त्या जोडीला काही बिया पण आम्ही लावणार आहोत. काही वृक्ष जे आहेत, काही झाडं जी आहेत हे बियांपासून होतात, ती बिया लावणं, त्यासाठी बिया मागवलेल्या आहेत आणि ती झाल्यानंतर त्याची जोपासना करणं अशा प्रकारचा उपक्रम आहे. आणि त्यातला आज हा चौथा चौथी वेळ आहे, पाच जून, त्यानंतर एक आठवड्याने, प्रत्येक आठवड्याने आजची वेळ आहे. आजचा पाचवा चौथी वेळ आहे. त्यानंतर पाचवा दिवस जो आहे गोखिवऱ्याला गोखिवरा पूर्व पश्चिम, नंतर परत वसई पश्चिम, नालासोपारा पश्चिम, अशा प्रकारे विविध ठिकाणी हा उपक्रम आम्ही केलेला आहे. त्या जोडीलाच आपल्या विरार पूर्वेकडच्या ज्या डोंगर रांगा आहेत त्या डोंगर रांगामध्ये ही शाळेच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत अशा प्रकारचे वृक्षारोपण करून ती जगवणं हा उपक्रम हाती घेतलेला आहे. दिवस सर्वात मोठा असतो आणि रात्र सर्वात छोटी असते आणि म्हणून आजच्या दिवशी हा औचित्य साधून हा योग दिवस ठेवला असावा असं
वृक्षारोपणाचा कार्यक्रम दीड वर्ष चालणार आहे, परंतु मोठा प्रश्न आहे की अनेकदा मोठमोठे राजकारणी आणि समाजकारणी देखील याच्यामध्ये ट्रोल होतात की वृक्ष जगवली जात नाही, त्याबद्दल काय सांगणार?
अ, तुम्ही एकदम बरोबर बोललात की अ, एखादी चांगली अ, गोष्ट करायला जायची आणि अ, प्रत्येक वेळेला social media is a good thing and a bad thing सध्या तरी यंगस्टर्ससाठी.
वाटते. आजच्या दिवशी सूर्य कर्क राशीकडनं संक्रमण करून विषुववृत्तावर आणि मकर वृत्तावर जाण्याचा प्रवास करेल. त्याला निम्म वर्ष लागतं, परत निम्म वर्ष यायला लागतं.
तर अ, मागच्या दोन आठवड्याच्या पूर्वी जी अ, आपण परत हा प्रोग्राम जेव्हा सुरू केला होता तेव्हा अशीच एक बाईट टाकलेली, त्याच्या खालती थोडे कमेंट्स आलेले की झाडं लावतात तर झाडं जगवून पण दाखवा.
की आजचा दिवस हा भारतामध्ये खास करून आपण मोसमी, आपल्याकडे मोसमी पाऊस आहे, या मोसमी पा पावसामधला हा दिवस आहे आणि या दिवशी सूर्याची आराधना, सूर्याची प्रार्थना केली जाते आपल्या शास्त्राप्रमाणे.
तर अ, हे यंगस्टर्सच काम असतं. एका सर्टन एज नंतरच्या माणसांना हे ट्रोलिंग वगैरे अजून माहीत नाहीये. तर अ, मी ॲज अ यंगस्टर एवढंच सांगू इच्छिते की अ, आपण जेव्हा दुसऱ्यांना ट्रोल करतो त्याच्या अगोदर तुम्ही स्वतः एक तरी झाड लावलं आहे आणि झाड लाग लावून जगवलं आहे का हे स्वतःला विचारा.
आणि योगशास्त्रामधलं सर्वात महत्वाचं योग आसन ज्याला म्हणतो आपण ते म्हणजे सूर्यनमस्कार. जे सूर्यनमस्कार सूर्याची बारा नावं घेऊन घातलं जातं, ते सर्व अंगाला व्यायाम देणारं, सर्व शरीराला व्यायाम देणारं, सर्व अवयवांना व्यायाम देणारं, सर्व मसलला आणि सर्व जॉईंटला व्यायाम देणारा शास्त्र आहे.
ट्रोल करणं is easy. सोशल मीडियाच्या मागे अ, फो फो फोटो न टाकता, स्वतःचं नाव खरं न टाकता ट्रोल करणं is very easy. तर ट्रोल करणं is गुड, पण अ, करा जेव्हा तुम्ही स्वतःहून अ, अशी एखादी गोष्ट केलेली आहे तेव्हा तुम्ही ट्रोल करा.
मनाची एकाग्रताही त्यामध्ये असते आणि म्हणून आजचा दिवस हा आपल्यासाठी शुभ आहे, पवित्र आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही जे जगवण्याचं बोललात तर आपण अ, जी झाडं लावणार आहोत ती आपण जवळजवळ अठरा महिने ते चोवीस महिने त्याला झाडं टाकून जगवणार आहेत.
मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो की आंतरराष्ट्रीय योग दिवस, योगासन जो आपल्या संस्थेने, आपल्या संस्थेचं नाव मला लक्षात नाहीये, पण आपली संस्था खूप मोठी संस्था आहे.
त्याच्यानंतर त्याचे अ, मुळं अ, पकडतात म्हणजे जमिनीला. सो त्याच्यानंतर आपलं काम संपतं, पण तोपर्यंत आम्ही ही झाडं लावून जगवण्याचा अ, फक्त लावण्याचा नव्हे तर जगवण्याचा पण आम्ही हा निष्कर्ष केलेला आहे.
गेली वीस वर्ष झाली आपली संस्था विरार पश्चिमेच्या साईबाबा मंदिरमध्ये हे प्रशिक्षण दिलं जाते लोकांना, मला वाटतं विनामूल्य देतात तुम्ही प्रशिक्षण, विनामूल्य देतात आणि कित्येक लोकांनी हे शास्त्र देखील शिकून अवगत
अ, यामध्ये एक असा प्रश्न आहे की वसई विरारमध्ये कुठेही जागा उरलेली नाहीये वृक्षारोपणासाठी, त्याबद्दल काय तुमचा प्रयत्न असणार आहे?
अ, हा जेव्हा कार्यक्रम आम्ही विचार केला तेव्हा माझ्या डोक्यात हा एक मेन प्रश्न होता, because माझी अशीच एका अ, महिलेबरोबर अ, अ, चर्चा झालेली काही दिवसांपूर्वी की झाड तो लगाने का है लेकिन जगह ही नहीं है मैडम, तो लगाएंगे लगाएंगे कैसे, सोसाय सोसाइटी में तो जगह नहीं है, हमारे घर में कहाँ से लगाएंगे.
केलेलं आहे. मी तुम्हाला तुमच्या मंडळाला शुभेच्छा देतो आणि आपलं यशवंतनगर सांस्कृतिक मंडळ जे आहे, हे मंडळाचे अध्यक्ष पण तुम्हीच आहेत का? कोण आहेत अध्यक्ष आता? कामावर गेले अध्यक्ष. पण मंडळाने हा इकडे उपक्रम ठेवलेला आहे. मला वाटतं दोन वर्ष आपण केला इथे, तसंच दरवर्षी करावं आणि त्या दिवशी वृक्षारोपण करावं.
तर अ, ह्याच्या पाठचं माझं असं सोल्युशन आहे की अ, आम्ही जे एन जी ओ फॉर्म केलेला आहे Rajeev Yashwant Patil sports cultural arts foundation, त्याच्या अंडर आपण ह्यावर्षी सिक्स्टी फाईव्ह थाउजंड झाडं लावणार आहोत.
आजच्या दिवशी आपण वृक्षारोपण पण करून घेतलेलं आहे. भारतामध्ये, जगामध्ये हे ग्लोबल वॉर्मिंग जे होते त्याला कारण मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड, निसर्गामध्ये होणारे वेगवेगळे परिणाम आणि ह्याला एसी लावून काय जग थंड करता येणार नाही.
तर ती आम्ही स्वतःहून अ, लावणार असं नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला जर अ, सहभाग करायचा असेल, तुम्हाला जर इच्छा असेल, एक झाड, दहा झाड, पन्नास झाडं, आम्ही झाडं पण रेडी ठेवलेली आहेत, आमच्याकडे जागा पण आहेत.
एसीमुळे घरात रूममधलं टेम्परेचर कमी होतं पण बाहेरचं टेम्परेचर वाढतं आणि हे वाढणारं टेम्परेचर कंट्रोल करायचं असेल तर निसर्गाने, देवाने दिलेला एसी म्हणजे वृक्ष लावणं, वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष लावण्याचा आपण प्रयत्न करतोय.
जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही अ, आमच्या एन जी ओशी संपर्क साधून अ, अ, आम्हाला मदत करू शकतात. अ, तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर अमेया क्लासिक क्लब, यशवंतनगर, विरार वेस्ट इकडे तुम्ही येऊन विचारू शकतात की अ, आम्हाला झाडं लावायची आहेत तर अ, कुठची झाडं अवेलेबल आहेत आणि कुठे लावायची.
आपण या दिवशी आपल्या या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये होणारे जे वृक्ष आहेत, म्हणजे आपले देशी वृक्ष आहेत, ते लावणं, जेणेकरून त्यावर पक्षी बसतात, त्यावर मधमाशा येतात, त्यांना वेगवेगळी फुलं येतात.
जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्की संपर्क साधा साधा तुमची इच्छा पण डेफिनेटली पूर्ण.
या माती.